ही भूमिका घ्यावी लागली, जर विकासासाठी ही भूमिका घ्यावी लागली तर सोयाबीनचा भाव बत्तीसशे रुपयेच का पडतो? सोयाबीनचा खर्च येतो क्विंटल मागे सहा हजार रुपये, पण शेतकऱ्याला भाव मिळतो बत्तीसशे नाही तर अडतीसशे रुपये, हमी भाव अठ्ठेचाळीसशे रुपये, बाराशे चौदाशे रुपये आमचे जर क्विंटल मागे जात असतील तर याला आम्ही विकास म्हणायचं का? वेदांता फॉक्सकॉन जातो, बल्क ड्रग पार्क जातो, टाटा एअरबस जातो. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात काम करणाऱ्यांनी मग याचं उत्तर द्यावं की मग किती उद्योग, किती प्रकल्प तुम्ही महाराष्ट्रात आणले ज्यांनी महाराष्ट्रातल्या तरुणांना रोजगार मिळाला. जे होते, जे नशिबात आले होते, जी गुंतवणूक आली होती ही बाहेर निघून गेली. आज महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात गेलं तर तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष पोरांची वय झाली, अजून लग्न होत नाहीत. का तर हाताला काम नाही आणि कामाला दाम नाही, ही परिस्थिती. जर विकासासाठी तुम्ही पक्ष फोडलात, विकासासाठी तुम्ही चिन्ह पळवलं, तर महाराष्ट्रात दिवसाला आठ शेतकरी का आत्महत्या करतायत? महिन्याला दोनशे शेतकऱ्यांच्या दारात का तिरडी ठेवावी लागते? दोनशे शेतकऱ्यांचं का सरण रचावं लागतं? दोनशे शेतकऱ्यांची लेकरं का दर महिन्याला अनाथ होतात? याला तुम्ही विकास म्हणता? दूधखुळी वाटली महाराष्ट्राची जनता. मग तुम्ही जर भूमिका बदलली, तुम्ही रोजगार आणला नाही. माता भगिनींची जर परिस्थिती बघितली तर महाराष्ट्रात गेल्या केवळ दोन महिन्यात बेपत्ता झालेल्या माता भगिनींची संख्या दोन हजार आहे. म्हणजे महिन्याला हजार माता भगिनी या महाराष्ट्रातून बेपत्ता होत आहेत. म्हणजे तुम्ही म्हणता विकासासाठी तुम्ही गेला, दाखवा ना एकदा आकडेवारी, महाराष्ट्र गुजरातच्या खाली सरकला का नाही हे दाखवा. आणि जर महाराष्ट्राची भाकरी खाऊन गुजरातची चाकरी करायची असेल तर मग या विकासाचं करायचं काय? आणि त्यामुळे आता मला एक चिठ्ठी आली की एकेकाळी स्वर्गीय किसनराव बाणखेले साहेब समारोपाच्या सभेत जे भावनिक व्हायचे त्याची काही जण टिंगल करायचे, आणि आता निकम साहेबांनी जे सांगितलं अख्ख्या आंबेगाव तालुक्यात ती चर्चा आहे. शेवटच्या सभेमध्ये असं काहीतरी होईल. पण परिस्थिती बघा, सात निवडणुका निष्ठेच्या आणि एक निवडणूक, हे तुम्ही म्हणताय मी नाही, जर जनताच हे म्हणत असेल तर महाराष्ट्रभरात फिरत असताना आवर्जून विचारतात, म्हणजे तुमचा भावी आमदार आत्ताच फेमस झालाय.
महाराष्ट्रभर गेलं का विचारतात निकम साहेब ते आंबेगावचं कसं, ते आंबेगावचं कसं?
आले.
म्हटलं आंबेगावचं कसं, आंबेगावला निकम साहेब आमदार फिक्स. ही जर आपली परिस्थिती आहे, कारण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब बाबा आधी सत्ता येऊ दे, त्यामुळं ती सत्ता येत असताना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना ज्यांनी सोडलं त्यांना सोडण्याचा निकाल महाराष्ट्रानं घेतलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्राचं आता ठरलंय, महाराष्ट्राचं आता ठरलंय. जर लोकसभेला तुम्ही सगळ्यांनी जेव्हा आशीर्वाद दिला तेव्हा अनेकांनी सांगितलं लोकसभेला आदरणीय पवार साहेबांची लाट होती, पण आता विधानसभेला सुनामी आली आहे, सुनामी. आणि तुम्हा आंबेगावकर शिरूरकरांचं मनापासून अभिनंदन करेल, कारण एक सभा इथं मंचरला होत होती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची एका विधानसभा मतदारसंघाची, आणि तिकडं मुंबईत शिवतीर्थावर शिवाजी पार्कवर माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची सव्वीस विधानसभांची एकत्र सभा होती. पण सव्वीस विधानसभांच्या एकत्र सभेत खुर्च्या लावून तिकडं खुर्च्या रिकाम्या होत्या आणि इकडं चार पाच तास माणसं मांड्या घालून त्याच्या दुपटीनं संख्येनं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या सभेसाठी होती. त्यामुळे एवढंच सांग, मतदानाची तारीख किती, निकाल कधी, म्हणजे मतदान नोव्हेंबर वीस, निकाल नोव्हेंबर तेवीस, घरी पाठवायचे शिंदे, अजितदादा, फडणवीस.
वीस, तेवीस.
हे महाराष्ट्राचं ठरलंय. आणि तेवीस तारखेला निकम साहेबांचा वाढदिवस आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना हीच विनंती करतो, वातावरण बनलंय, सगळ्यांचं ठरलंय, पण दोन दिवस, पुढचे दोन दिवस डोळ्यात तेल घालून जागेला. वेगवेगळी प्रलोभनं दाखवण्याची शक्यता आहे. लोकांची अशी चर्चा आहे की लक्ष्मीपूजन दिवाळीला झालं, हा परत वाढी आली. किती बी वाढी येऊ द्या, दुसरी येऊ द्या, तिसरी येऊ द्या, पण वीस तारखेला जाताना त्या बापाला आठवा. एकदा त्या बापाला आठवा ज्या बापानं डोक्यावर छप्पर बांधलेलं असतं, ज्या बापानं आधारासाठी भिंती उभ्या केलेल्या असतात, ज्या बापानं हाडाची काढं केलेली असतात, रक्ताचं पाणी केलेलं असतं, पण तुम्हाला सुख देण्याचा प्रयत्न केला असतो. आणि तो बाप आयुष्याच्या संध्याकाळी दाराच्या अंगणात जर बसला असला, घराच्या अंगणात बसला असतो आणि मागून अख्खच्या अख्खं घर कोणीतरी घेऊन जातं, तर बापाला काय वाटत असेल?
गेली पंचावन्न साठ वर्ष ज्या माणसानं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी, महाराष्ट्रातल्या युवकांसाठी, महाराष्ट्रातल्या माता भगिनीसाठी फक्त दिलं दिलं आणि अहोरात्र दिलं, त्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर दोन जुलै दोन हजार तेवीस ला असंच झालं. पक्ष काढून घेतला, चिन्ह काढून घेतलं, मंत्री गेले, नेते गेले, सगळं काही गेलं. साधा माणूस असता तर कोसळून पडला असता, तुटून पडला असता, आतून तुटला असता. आणि दिल्लीतले भारतीय जनता पक्षाचे नेते गिधाडासारखं बघत होते की आता पवार साहेब झुकले म्हणजे महाराष्ट्र झुकला, आता पवार साहेब झुकणार, महाराष्ट्र झुकणार. पण तो चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा उठला, तो म्हटला मी झुकणार नाही, मी वाकणार नाही, मी लढणार, लढणार आणि लढून जिंकणार. त्या पवार साहेबांचा चेहरा आठवा. ज्या माणसानं आपल्याला दिलं त्या माणसाच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे. आणि आपलं ठरलंय, आपण काय म्हणतो, पवार साहेब सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण. आणि पवार साहेबांनी मंचरच्या सभेला जे सांगितलंय तेवढंच डोक्यात ठेवा आणि वीस तारखेला म्हणा रामकृष्ण हरी. धन्यवाद.